हाय, हॅलो, नमस्कार नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चनाच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, सर्वप्रथम माझ्या चॅनलचं नाव आहे Archana Gaikwad Y four N. हे सगळं तुम्ही याच्यासाठी सांगते का म्हणजे मी नवीनच होते, त्याच्यामुळे मला तेव्हा यूट्यूबचं एवढं समजत नसल्यामुळे माझ्याकडून ते ना नावाचं माझ्या चॅनलचं नाव असं झाल्यामुळे थोडंसं हे आहे. पण तुम्ही जशी सुरुवात करा आणि माझ्या तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, हा व्हिडिओ जो मी दाखवते तो आहे चौदा ऑगस्ट रोजीचा, कारण चौदा ऑगस्टच्या दिवशीच खूप सकाळी पाऊस पडला होता. आणि त्याच्यानंतर मग पंधरा ऑगस्टच्या दुसऱ्या दिवशीचा हा हे दाखवते मी तुम्हाला की पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळी सकाळी इतका पाऊस पडला, इतक्या प्रमाणात माझ्या मुलीला कॉलेजला जायचं होतं झेंडावंदनला, आणि ह्या मुलीला हिच्या मैत्रिणींची ती मुलगी वाट बघत होती आणि तिला आम्ही म्हणत होतो की इतक्या पावसाची का आली, तर ती म्हटली आले म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आम्ही ती ती तिला झेंडावंदनसाठी हे बाय पाहिजे होतं, काहीतरी घ्यायचं होतं तिला. तर ती बोलली की मला घ्यायचं आहे. मी आम्ही म्हटलो ठीक आहे चालन घे म्हणून. आणि त्याच्यानंतर हे मुलं खूपच येत होते आणि मग माझा स्वयंपाक करायचा पण राहिला होता. मग मी घरी गेले घरी गेले आणि घरीचे घरी मी रात्रीच अळूच्या वड्या बनवून ठेवल्या होत्या, म्हणजे शिजवून ठेवल्या होत्या. मग मी त्या अळूच्या वड्या करून घेतल्या आणि त्याच्यासोबत चपात्या मी आधीच केलेल्या होत्या. चपात्या आधीच केलेल्या होत्या. मग मी ठरवलं की म्हटलं जाऊ दे, चपात्या तरी बऱ्या झाल्या, पटकन केल्या. आळूच्या वड्या थोड्याशा हे करून शिजवून घेतल्या, कारण मुलं पार अकरा वाजता येणार होती. आधी ती काही गेली नाही, कारण पावसामुळं तिला जाताच नाही आलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलंच की माझे व्हिडिओ का येत नाही आहे, कारण की आम्ही घराचं काम करायला काढलेलं आहे, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ येत नाही. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला ते इतका पसारा बाहेर पडलेला आहे की काय सांगू तुम्हाला. पसरता आव पसारा आवरता आवरता नाकी पार नऊ येऊ राहिले, इतका पसारा झाला आहे बस की काय सांगू. हे बघा, असे खड्डे खणलेले आहे सगळीकडे, जिकडे तिकडे जायला यायला रस्ता नाही आहे. इथं हे बघा किती मोठाले खड्डे खणलेले आहे. अजून तर पुढचं काम करायचं हे फक्त पाया घेतलेला आहे आत्ताशी. आणि खूप पसारा आहे, खूप राडा आहे घरामध्ये, खूप आवरायचं आहे. त्यांना तर काम बघून, दुकान बघून सगळं हे करायचं आहे. मला तर सारखं दुकानात जावं लागतं आहे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ बनायचं काही एवढं हेच नाही जमत आहे. तरी पण मी प्रयत्न करते व्हिडिओ बनवण्याचा आणि तुम्हाला सगळ्यांना पोहोचवण्याचा.
तुम्हाला काल मी दाखवणार होते गोकुळाष्टमीचे आमच्या गावात कसे नियोजन असते किंवा कशी साजरी केली जाते, पण जमलंच नाही. आणि हे दुसरं बघा किती पसारा झाला. इकडून पण पाठीमागून यायला रस्ता केलेला आहे, पण तिकडून पण खूप पसारा आहे. आणि त्याच्यात पाऊस राजा काय थांबतच नाही आहे. तर पाऊस काही थांबतच नाही. पावसाची भुरभुर चांगली चालू आहे म्हणून कामात अडथळा होऊ राहिला आहे थोडासा, त्याच्यामुळे मग काय व्हिडिओ पण नाही. इकडे दुकानात पण येऊन बसावं लागतं, कारण त्यांना सामान वगैरे आणायला जावं लागतं. त्याच्यामुळं तुम्ही थोडंसं माझ्या व्हिडिओला हे येत नसेल, व्हिडिओ टायमावर येत नसेल तर समजून घ्या. आणि माझे जितके आता साठ सबस्क्राईब झाले माझे, तर खरंच मी मनापासून धन्यवाद मानते की माझे जेवढे सबस्क्राईब आहे त्यांनी खरंच मला सपोर्ट, असाच सपोर्ट करत राहा, असाच तुमची साथ, तुमचं हे राहू द्या माझ्या पाठीशी. आणि इथून पुढे व्हिडिओ जर नाही आले तर थोडंसं समजून घ्या. इथून पुढं मी नक्कीच व्हिडिओचा, आता इथून पुढे छान छान व्हिडिओ राहतील तुमच्यासाठी बघण्यासाठी की कसं आम्ही काम करतो आहे, कुठं कुठं काय करायचं आहे काय नाही, हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.